आज या ठिकाणी यात्रा कमिटीचे अध्यक्ष दिलीपराव माशेरे यांच्या नेतृत्वाखाली कनेरसर ग्रामस्थांनी सकाळी अकरा वाजेपासून धरणे आंदोलन सुरू केलं होतं. तातडीने उपजिल्हाधिकारी तथा एम I D सीच्या प्रादेशिक अधिकारी डॉक्टर अर्चना पठारे यांनी चर्चेसाठी बोलवलं. त्यानुसार मी स्वतः अशोकराव टावरे तसेच दिलीपराव माशेरे, कनेरसरचे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते लक्ष्मणराव तामाने, कनेरसरच्या सरपंच सुनीताताई केदारी, उद्योजक अमित खडकुडे, तंटामुक्तीचे अध्यक्ष गणेश माशेरे, आम्ही सर्वजण चर्चेसाठी अर्चना पठारे यांच्या दालनामध्ये गेलो आणि त्या ठिकाणी अर्चना पठारे मॅडम यांनी सुद्धा सकारात्मक प्रतिसाद दिला आणि त्यानुसार त्यांनी आम्हाला लेखी पत्र दिलेलं आहे. आणि ते पत्र देण्यासाठी आत्ताच एम I D सीच्या एरिया मॅनेजर शिरीन शेख मॅडम तसेच हेड सर्वेअर सूर्यकांत हंकारे साहेब या ठिकाणी आले आणि त्या पत्रामध्ये एम I D C प्रादेशिक अधिकारी यांनी असं नमूद केलेलं आहे की गावाला जी दहा एकर जागा यात्रा व सार्वजनिक उपक्रमासाठी पाहिजे त्याबाबत त्यांनी तातडीने के I P एलकडनं अहवाल मागवलेला आहे आणि तो अहवाल आल्यानंतर तातडीने तो अहवाल एम I D C मुख्यालयात सादर करण्यात येईल आणि एम I D C मुख्यालय पुढे जे सूचना देईल त्याची अंमलबजावणी तातडीने केली जाईल. आणि यापूर्वी डॉक्टर शिवाजीराव पाटील जे एम I D सीचे डेप्युटी सी ओ असतील किंवा आता एम I D सीच्या आर ओ मॅडम जे पठारे मॅडम असतील यांच्याशी आतापर्यंत झालेले निवेदनं, चर्चा व आंदोलन यानुसार आम्हाला ठाम अशी हमी मिळाली आहे की या वर्षीची कनेरसरची जी पौष पौर्णिमेची यात्रा जी आहे ती एम I D सीने दिलेल्या जागेतच होईल आणि त्या आशेने आम्ही हे आजचं आंदोलन जे आहे स्थगित करत आहे आणि ग्रामस्थांच्या ह्या आंदोलनाला यश मिळालं त्याबद्दल मी दिलीपराव माशेरे, कनेरसरचे सरपंच सुनीताताई केदारी व सर्व ग्रामस्थांचे आभार मानतो. तसेच एम I D सीच्या ज्या आर ओ मॅडम आहेत, मुख्य प्रादेशिक अधिकारी, तसेच उपजिल्हाधिकारी doctor Archana Pathare madam, area manager Shirin Shaikh madam व हंकारे साहेब यांचेही आम्ही आभार मानतो. धन्यवाद.
गणेश एकजुटीचा, गणेश एकजुटीचा.
विजय असो.